राहुलला त्याच्या सासऱ्यांचा फोन आला. एक खूप छान प्लॅन आहे. म्हणून तो ऑफिसमधून घाईघाईने तयार होऊन घरी निघाला. राहुल आज ऑफिसवरून घरी लवकर आला होता. कारण त्याला आज त्याच्या फॅमिलीला घेऊन रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं होतं. त्याचे वडील, त्याचे सासू सासरे, बायको अशी पूर्ण फॅमिली जेवायला जाणार होते. सगळेजण तयार होते. तेव्हा राहुल अचानक बाबांना म्हणाला, बाबा, तुम्हाला वाईट वाटत नसेल तर तुम्ही आमच्याबरोबर नका येऊ. तुम्ही घरी जेवला तरी चालेल. कारण तुम्हाला चालायला त्रास होतो. तुम्ही तिथे गेल्यानंतर कंटाळाल. पण बाबा म्हणाले, अरे मी चालू शकतो, मी येऊ शकतो तिकडे, मला काही प्रॉब्लेम नाही. पण राहुलला बाबांना त्याच्याबरोबर जेवायला आलेले नको होते. तो त्यांचा रागराग करत होता. तो शेवटी म्हणाला, चला बाबा, मग यायचं तुम्हाला तर चला, पण कंटाळा आला तर मला काही सांगू नका. तिथे रेस्टॉरंट फार मोठं आहे. पण विश्वासराव म्हणाले, मला यायचंय बाळा, मी उगाच इथे घरी राहिलो तर सुनबाईला उगाच जेवण बनवावं लागेल माझ्या वाट्याचं. तिथे येऊन थोडंसं खाईन आणि शांत बसून राहीन. तू काळजी करू नको. मग ते सगळेजण रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी गेले. रेस्टॉरंट फारच भव्यदिव्य होते. रेस्टॉरंटमध्ये बसण्यासाठी खूप छान खुर्च्या आणि टेबल मांडलेले होते. तिथे गेल्यानंतर विश्वासराव बसायला लागले. तेव्हा राहुल त्यांना म्हणाला, अहो बाबा, तुम्ही आमच्यासोबत इथे कुठे बसता? दिसत नाही का इथे फक्त 4 लोकांसाठी खुर्च्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही इथे बसलात तर माझे सासरे कुठे बसतील? राहुल आपल्या वृद्ध वडिलांना हात धरून खुर्चीवरून उठवत म्हणाला, काय झालं बाबा, उठा पटकन. त्यावर विश्वासराव म्हणाले, बाळा, तूच म्हणालास ना की आज तुझ्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून आपण सगळे बाहेर जेवायला जाऊ. तू मला इथे अपमान करायला आणला आहेस का? राहुल डोळे दाखवत खालच्या आवाजात म्हणाला, बंद करा ही तुमची बकवास. तुम्ही जरा पहा तुमच्याकडे. ऐपत आहे का तुमची माझ्या सासू सासऱ्यांसोबत बसण्याची? तुम्ही कुठे अडाणी गावंढळ अशिक्षित आणि ते एवढे विद्वान श्रीमंत. अशा लोकांसोबत तुम्ही बसलात तर ते नीट जेवणारही नाहीत. तुमच्यासारख्यांना ते त्यांच्या घरी नोकर म्हणूनही ठेवणार नाहीत. आता हे घ्या नातवाला आणि आमचे जेवण पूर्ण होईपर्यंत त्याची काळजी घ्या. त्यावर विश्वासराव म्हणाले, म्हणजे तू मला तुझ्या मुलाला सांभाळायला इथे आणलेस का? त्यावर राहुल रागाने म्हणाला, तुम्हाला काय वाटत होतं मी तुम्हाला इथे पार्टी द्यायला आणली आहे? तुमचा चेहरा पाहिलात का? विश्वासराव म्हणाले, बाळा, तुला माहिती आहे का मी सकाळपासून काही खाल्लेले नाही. आता मला भूक सहन होत नाही. मला फार भूक लागली. तू मला इथेच काहीतरी खायला आणून दे. मी इथे खुर्चीवर बसून खाईन. पण राहुलने वडिलांचे काही ऐकले नाही आणि चुपचाप आपल्या सासू सासऱ्यांसोबत आणि पत्नीसोबत जेवायला लागला.
ज्यासाठी विश्वासरावांनी कित्येक रात्री उपाशी राहून त्याचं पोट भरलं होतं, तो मुलगा आज मोठा झाल्यानंतर आपल्या सासऱ्यांच्या श्रीमंतीच्या झगमगाटात एवढा दंग झाला होता की तो वडिलांच्या भुकेकडे काहीच लक्ष देत नव्हता. बिचारे विश्वासराव भुकेने व्याकुळ झाले होते. विश्वासराव आपल्या नातवाला जेवण भरवत होते व सकाळपासून त्यांनीही काही खाल्लेलं नव्हतं, म्हणून आता त्यांना खूप भूक लागली होती. सुनबाईने सकाळपासून घरातही काही बनवलं नव्हतं आणि वरती म्हणाली, बाबा, आज तुम्ही हॉटेलात जाऊन चविष्ट जेवण खाणार आहात. विश्वासराव तिथल्या जेवणाकडे पाहत होते. ते आशेने पाहत होते. तेव्हाच एक वेटर आला आणि म्हणाला, काय झालं बाबा, कोणाबरोबर आला तुम्ही? विश्वासराव काही बोलले नाहीत. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. वेटर म्हणाला, बाबा, भूक लागली का तुम्हाला? चला माझ्याबरोबर. वेटरने आपल्या मालकापासून लपून विश्वासरावांना एक ताट जेवण आणून दिलं आणि म्हणाला, बाबा, लवकर लवकर जेवून घ्या, नाहीतर मला अडचण निर्माण होईल. विश्वासरावांनी भुकेने काही क्षणात ते सगळं जेवण संपवलं आणि त्यांना खूप समाधान वाटलं. तेव्हाच हॉटेलचा मालक तिथे आला आणि त्यांनी सगळं बघितलं. तेव्हा हॉटेलच्या मालकाने त्यांची कॉलर पकडून म्हणाला, म्हाताऱ्या, चोरी करताना लाज वाटत नाही का? विश्वासराव हात जोडून म्हणाले, बाळा, मला माफ कर, मला खूप भूक लागली होती. मालक म्हणाला, मी इथे धर्मशाळा थोडी सुरू केली आहे. तुझ्या जेवणाचे पैसे कोण देणार? तुझा बाप. तेव्हा विश्वासराव म्हणाले, बाळा, मी तुझे पैसे देऊन टाकतो. माझा मुलगा तिथे आपल्या सासू सासऱ्यांसोबत जेवतोय. विश्वासराव मुलाकडे पैसे मागायला गेले तेव्हा राहुलने सगळ्यांसमोर त्यांना ढकलत म्हणाला, साहेब, मी या भिकाऱ्याला ओळखत नाही. कुठून कुठून येतात हे लोक. मुलाच्या अशा बोलण्याने विश्वासरावांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आपलाच मुलगा आपल्याला असं बोलतोय. विश्वासराव आशेने मुलाकडे बघत राहिले. राहुल आपल्या सासऱ्या आणि पत्नीसोबत गाडीत बसून घरी निघून गेला आणि हॉटेलच्या मालकाला म्हणाला, साहेब, या म्हाताऱ्याने तुमचं जे काही नुकसान केलं आहे त्यासाठी त्याला भांडी घासायला लावा. आपलाच मुलगा आपल्याला भांडी घासायला सांगतोय हे ऐकून विश्वासरावांच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यांनी सगळी उष्टी भांडी गोळा केली आणि भांडी घासायला सुरू केलं. त्यांचे डोळे वारंवार अश्रूने भरत होते. तेव्हा तो वेटर त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा, दे मी घासतो. मला माफ करा. मालकासमोर मी काही बोलू शकलो नाही. विश्वासराव डोळे पुसत म्हणाले, बेटा, तू का माफी मागतोय? तू तर एका म्हाताऱ्याचं पोट भरलंस. तू काही चुकीचं केलं नाही. विश्वासरावांनी त्या वेटरला बाजूला केलं आणि सगळी भांडी घासली. वेटर म्हणाला, बाबा, आता तुम्ही घरी जा. मी मालकाला सांगतो. विश्वासराव त्या वेटरच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, देव करो तू इतका मोठा माणूस हो की संपूर्ण शहरात तुझं नाव गाजेल. असं म्हणून ते डोळ्यात पाणी घेऊन घरी निघाले. विश्वासरावांची अवस्था पाहून त्या वेटरच्याही डोळ्यात अश्रू आले. घरी पोचल्यानंतर राहुलने त्यांना दारात पाय ठेवू दिला नाही. दुरूनच ओरडत म्हणाला, खबरदार बाबा, आता तुम्ही या घरात पाऊल ठेवलात तर. त्यावर लगेच सुनबाई मेघा म्हणाली, लाज वाटली नाही का या म्हाताऱ्याला? संपूर्ण हॉटेलमध्ये आमचा किती अपमान केला. सर्वजण आम्हाला खाऊन टाकणाऱ्या नजरेने पाहत होते. आता या घरात तुम्हाला जागा नाही. त्यावर विश्वासराव हात जोडून त्यांच्या मुलाला म्हणाले, पण बाळा मी कुठे जाणार रे? मला घराच्या कोपऱ्यात कुठेही थोडीशी जागा दे. तिथेच पडून राहीन मी. माझं आयुष्य आता किती बाकी आहे? राहुल म्हणाला, थांबा, तुम्ही असं ऐकणार नाही. त्यानंतर राहुलने वडिलांना ओढत स्वतःच्या गाडीत बसवलं आणि एका वृद्धाश्रमामध्ये नेऊन त्यांना सोडून दिले. पण ज्या वृद्धाश्रमामध्ये तो वडिलांना सोडायला आला होता त्याला कल्पनाही नव्हती की तिथे काय होणार आहे. जर खरं त्याच्यासमोर आलं असतं तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली असती. विश्वासराव हात जोडून म्हणाले, असा अन्याय करू नकोस बाळा. आपल्या वृद्ध बाबाला इथे सोडू नकोस. मी कोणाच्या आधारावर जगणार इथे? माझं कोण आहे? तू विसरलायस का मी तुला खांद्यावर घेऊन शाळेत सोडवायचो. तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायचो. स्वतःच्या पायात चप्पल घातली नाही, पण तुझ्यासाठी कधीच कशाची कमी पडू दिली नाही. आणि आज तू तुझ्याच बापाला घरातून ओढून वृद्धाश्रमामध्ये आणलंस फक्त तुझ्या पत्नीच्या बोलण्यावर. असा अन्याय करू नकोस रे. विश्वासराव राहुलला रडत रडत विनवत होते. राहुल त्यांना दूर ढकलत म्हणाला, बस, बंद करा तुमची नाटकं. आणि लक्षात ठेवा, इथे राहिला नाही तर एक दिवस रस्त्यावर गाडीखाली याल, भुकेने मराल, पण मी तुम्हाला घरी घेणार नाही. तुमच्या घरात राहण्याने घराची शोभा नष्ट होती. तुमच्यामुळे माझ्या मित्रांना पण घरी आणू शकत नाही मी. तुमच्यामुळे, त्या मेघाच्या रोजच्या तक्रारीमुळे मी तुमच्यासाठी जेवण बनवणार नाही, मी तुमचे कपडे धुणार नाही. या सगळ्या नाटकांचा मला आता कंटाळा आला आहे. ती बरोबर म्हणाली, तुमची खरी जागा वृद्धाश्रमातच आहे. माझं मन असतं तर रेल्वे स्टेशनवर भीक मागायला सोडलं असतं. हे घ्या तुमचं सामान आणि चुपचाप आत जा. तेव्हा विश्वासराव म्हणाले, बाळा, इथे सर्व काही माझ्यासाठी अनोळखी आहे. त्यापेक्षा तू असं कर, जुन्या घराची किल्ली दे, मी तिथे कसातरी माझा गुजारा करेल. राहुल म्हणाला, कोणत्या घराबद्दल बोलताय बाबा? 2 महिन्यापूर्वीच तुम्ही ज्या कागदावर सही केली होती ना, त्या घराचे ते विक्री कागद होते. बाबा, ते घर विकले गेले. विश्वासराव म्हणाले, काय? तू घर विकलंस आणि मला सांगितलं नाहीस? त्या घरात तुझ्या आईच्या किती आठवणी होत्या. राहुल म्हणाला, त्या आठवणीचं मी काय लोणचं टाकू का? आईसोबत त्या आठवणीसुद्धा गेल्या आणि आज तुमच्यापासून सुटका झाली माझी. विश्वासराव म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. माझे निवृत्तीचे पैसे होते ते काढतो आणि हरिद्वारला जाऊन राहतो. पण इथे या शहरात मी राहू शकत नाही. मला इथे कोणी ओळखत नाही.
त्यावर राहुल म्हणाला, तुम्हाला काय वाटतं, मी तुम्हाला न सांगता घर विकू शकतो तर तुमचे पैसे खर्च करू शकत नाही? या मोठ्या शहरात 3 खोल्यांचे घर घेतलं, फर्निचर घेतले, पैसे कुठून आले? आणि तुमच्या मृत्यूनंतर सगळी संपत्ती माझीच होती ना? तर तुमच्या जिवंतपणे काय घेतली ते सारखेच झाले. पैसे हवेत तर एक मिनिट थांबा. राहुलने खिशातून 500 रुपयांची नोट काढली आणि त्यांच्या हातात देत म्हणाला, हे घ्या, आजपर्यंत माझ्यासाठी जे काही केलं ना त्याचा हा मोबदला. असं म्हणत राहुल तिथून निघून गेला. विश्वासराव आपल्या मुलाला जाताना पाहत राहिले आणि विचार करत राहिले, याच दिवसासाठी देवाने मला मुलगा दिला होता का? कदाचित मी काही पाप केलं असावं, असा विचार करत वृद्धाश्रमाकडे निघाले. दारात अचानक काहीतरी पडल्याचा आवाज ऐकून आश्रमातील काही लोक धावत आले. तोपर्यंत राहुल गाडी घेऊन तिथून निघून गेला होता. आश्रमाच्या गेटवर रजिस्टरवर फक्त विश्वासराव नाव लिहिलं होतं, पण सोडणाऱ्याचा कोणताही पत्ता नव्हता. त्यांना आश्रमात नेण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना तपासलं तेव्हा कळलं की सदम्यामुळे डाव्या बाजूला पॅरालिसिसचा झटका आला आहे. वेळ निघून गेला. विश्वासराव आता एका बिछाण्यावर राहायचे. 6 महिने तसेच निघून गेले. एके दिवशी आश्रमाची डॉक्टर मुग्धा परदेशातून परतली, जी ही वृद्धाश्रम चालवत होती. ती आल्यावर रिसेप्शनिस्टने सांगितलं, मॅडम, तुम्ही सुट्टीवर असताना कुणीतरी आपल्या आजोबांना इथे सोडून गेलं. त्यांची तब्येत खूप खराब होती आणि आजपर्यंत कोणी त्यांची विचारपूस करायला सुद्धा आलं नाही. अडचण म्हणजे बाबा काहीच बोलत नाही. इतक्या दिवसांनी कोणाच्याही ओळखीशिवाय त्यांना इथे कसं ठेवायचे? कोणीतरी त्यांची जबाबदारी घ्यायला हवी. मुग्धा म्हणाली, कोणी आपल्या वडिलांना रात्री इथे सोडलं आणि चौकशीसुद्धा केली नाही. काय क्रूर मुलं असतील ना? जेव्हा माणसाला वृद्ध अवस्थेत मुलांची गरज असते तेव्हा कोणी आपल्या आईवडिलांशी असं वागू शकतं का? बरं, त्या बाबांनी काही सांगितलं का? कुठून आलेत, कुठून आहेत, नाव काय, गाव काय, जेणेकरून त्यांचा पत्ता शोधता येईल. रिसेप्शनिस्ट म्हणाली, नाही मॅडम, आम्ही खूप प्रयत्न केले, पण बाबा काहीच बोलत नाही. ते फक्त कधी कधी तोंडून मीनू मीनू हा शब्द निघतं, पण आम्हाला नाही कळत. मीनू हा शब्द ऐकताच मुग्धाच्या डोक्यात जणू कोणीतरी घंटाच वाजवली. ती म्हणाली, कुठे आहेत ते? कोणत्या खोलीत ठेवलंय? मला लवकर घेऊन चला. मुग्धा धावत जाऊन त्यांना शोधू लागली. जेव्हा ती त्यांच्या बेडजवळ पोचली तेव्हा तिने सुकलेल्या लाकडासारख्या कपड्याने गुंडाळलेल्या विश्वासरावांवर तिची नजर पडली. तेव्हा तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिच्या तोंडून निघालं, हो, हेच आहेत. त्यांना काही खायला दिलंय का? त्यांना मुगाची डाळ खूप आवडते. लवकर मुगाची डाळ आणि गरम चपाती बनवून आणा. आणि हे काय, अजून ग्लुकोजही लावलं नाही. ग्लुकोज लावा, जेणेकरून थोडी ताकद येईल त्यांना. मग मुग्धा त्यांना स्वतःच्या हाताने खाऊ घालू लागली.
तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती त्या दिवसाची आठवण करू लागली जेव्हा ती दुसऱ्या शहरात अनाथ आश्रमात राहायची. तिथे जवळच एक छोटी शाळा होती आणि त्या शाळेजवळ विश्वासराव आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर राहुलसोबत राहायचे. बिचारे हात भाजत जेवण बनवायचे आणि राहुलचे पोट भरायचे. ते त्या शाळेत शिपाईचे काम करायचे. एके दिवशी ते राहुलला घरी घेऊन जात होते तेव्हा समोर बुढ्ढीचे बाल विकणारा उभा होता. राहुल त्यासाठी हट्ट करत होता आणि मुग्धा अनाथ आश्रमाच्या गेटवर एकटी लालसेने बुढ्ढीचे बाल पाहत होती. विश्वासरावांना तिची दया आली आणि त्यांनी दोन पाकिटं घेतली. एक राहुलला दिलं आणि दुसरं मुग्धाला देत म्हणाले, घे मीनू, तूही खाऊ खा, तूही घे. राहुल म्हणाला, बाबा, तुम्ही माझे बाबा आहेत, हिला का देताय? त्यावर विश्वासराव म्हणाले, बाबू, जसं भगवंताने तुला बनवलंय तसे हिलाही बनवलंय. तुझी काळजी घ्यायला मला पाठवलंय, पण या मुलीसाठी कोणीच पुढे आलं नाही. हळूहळू मग मुग्धा आणि विश्वासरावांचं नातं जुळलं. राहुलला हे अजिबात आवडत नव्हतं. विश्वासराव अनाथ आश्रमातील लोकांना सांगून कधीकधी मुग्धाला घरी आणायचे आणि स्वतःच्या हाताने रोटी चपाती बनवून खायला घालायचे. एकदा विश्वासराव म्हणाले, मीनू, आमचा बाबू शिकून इंजिनियर होईल आणि तू काय होणार आहेस? मुग्धा तुटक स्वरात म्हणाली, बाबा, मी डॉक्टर होईल. ते हसून म्हणाले, बरं, आमची मीनू डॉक्टर होईल, मग आम्ही म्हाताऱ्याने आजारी पडलो तर तू आम्हाला औषधं देशील? हो बाबा, मी डॉक्टर होईन आणि तुम्हाला औषधही देईन, पण मी डॉक्टर कशी होईन? विश्वासराव तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, बाळा, खूप मेहनत कर. तुझ्या वर्गात तू पहिली ये, मग तू डॉक्टर नक्की बनशील. चांगला अभ्यास केल्यावर तू नक्कीच पहिली येशील आणि डॉक्टर बनशील. तू डॉक्टर होशील आणि राहुल इंजिनियर होईल. मग तू मला औषधं देशील आणि राहुल माझी काळजी घेईन. राहुल चिडून म्हणाला, नाही बाबा, तुम्ही तिला जास्त प्रेम करता, मी नाही घेणार तुमची काळजी. विश्वासराव त्याला प्रेमाने समजावू लागले. तोही लहान होता. हळूहळू वेळ निघून गेली. मुग्धा हुशार होती गेली. दरवर्षी वर्गात पहिली येऊ लागली. शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला. एके दिवशी तिला डॉक्टर होण्यासाठी निवड झाली. ती दुसऱ्या शहरात शिकायला गेली. त्या दिवशी ती विश्वासरावांना मिठी मारून खूप रडली आणि म्हणाली, बाबा, मी अनाथ आश्रमात राहायची, पण तुमच्यामुळे मला कधीही अनाथ वाटलंच नाही. तिथे मी तुमच्याशिवाय कसं राहीन? राहुल चिडून म्हणाला, जसं अनाथ मुलं राहतात ना तसंच राहशील आणि हे तुझे वडील नाहीत, ते माझे वडील आहेत. विश्वासराव म्हणाले, राहुल, तुझ्या मनात इतकी कटुता कुठून आली रे? सोड बेटा, मुग्धा इथे राहिली तर डॉक्टर कशी होणार? थोड्याच वेळची गोष्ट आहे. जेव्हा ती डॉक्टर होईल तेव्हाच आपण सगळे एकत्र राहू. डोळ्यात पाणी घेऊन मुग्धाने बाबांना निरोप दिला.
डॉक्टरकीच्या अभ्यासात इतकी व्यस्त झाली की तिचं येणं जाणं खूप कमी झालं. 4 वर्षे निघून गेली. एका दिवसात तिला कळले की राहुलने ते घर सोडले आणि बाबांसोबत तो गावी निघून गेलाय. तिला खूप मोठा धक्का बसला. 2 वर्षानंतर जेव्हा तिला डॉक्टरकीची पदवी मिळाली तेव्हा तिने बाबांची खूप आठवण काढली. त्यांना शोधण्याचा प्रयत्नही तिने खूप केला, पण कोणालाही त्यांच्या गावचा पत्ता माहीत नव्हता. त्यामुळे ती पुन्हा कधीच बाबांना म्हणजेच विश्वासरावांना भेटू शकली नाही. अचानक रिसेप्शनिस्टच्या आवाजाने मुग्धाचे लक्ष लागले. ती म्हणाली, मॅडम, त्यांनी जेवण घेतलंय. आता तुम्ही तुमच्या केबिनमध्ये जा, मी पाहते. मुग्धा म्हणाली, इतक्या वर्षानंतर आज ते माझ्यासमोर अशा अवस्थेत. ती हळूच विश्वासरावांच्या कानाजवळ गेली आणि म्हणाली, बाबा, तुमची इच्छा होती ना की मी डॉक्टर व्हावं? पहा, तुमची मनू डॉक्टर झाली. आता मी तुम्हाला औषधं देईन, तुम्ही नक्की बरे व्हाल. मुग्धाच्या आवाजाने त्यांनी थोड्या वेळासाठी डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात चमक होती, पण ती लगेच निघून गेली. ते म्हणाले, तू कोण आहेस बाळा? त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मुग्धा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली आणि मनात विचार करू लागली, बाबा म्हणायचे की तू कितीही मोठी झालीस तरी मी तुला ओळखेन. माझी स्मरणशक्ती इतकी तीव्र आहे आणि आज ते मला ओळखत देखील नाहीत. हे सगळं बघून मुग्धाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती त्यांचं कपाळ चोळत म्हणाली. दुसरी नर्स आली आणि म्हणाले, मॅडम, तुम्ही रडताय का? तुम्हाला हे ओळखतात का? मुग्धा हळूच म्हणाली, हो, ओळखते. माझ्यावर त्यांचे खूप मोठे उपकार आहेत. एका अनाथाला जगायचं कसं हे त्यांनी मला शिकवलं. मुग्धाने स्वतःला सावरलं आणि रिसेप्शनिस्टला म्हणाली, फॉर्ममध्ये त्यांच्या नातेवाईकांच्या जागी माझं नाव लिहा आणि त्यांना स्पेशल वॉर्डमध्ये हलवा. खर्च किती येईल मला सांगा. असं म्हणत ती रडत तिथून निघाली. घरी पोचल्यानंतर तिचा पती मोहितने तिला कारण विचारलं तेव्हा तिने सगळं सांगितलं आणि म्हणाली, राहुलचा स्वभाव लहानपणी देखील चांगला नव्हता. तो असाच हट्टी आणि रागीट होता. कदाचित आजही तो तसाच असेल. म्हणूनच त्याने बाबांना इथे सोडलंय. याचा अर्थ तो या शहरात आहे. मी त्याला कधीच माफ करणार नाही. जो माणूस अनाथांसाठी इतकं करू शकतो त्याने आपल्या मुलासाठी काय काय केलं नसेल. मी त्याला माझा भाऊ म्हणायचे. विचार करत होते आणि त्याची होईल तेवढी मदत करेन, कारण बाबांनी माझ्यासाठी जे काही केलं ते मी कधीच विसरू शकत नाही. मोहित म्हणाला, जो आपल्या वडिलांचा सगा होऊ शकत नाही तो तुझ्यासारख्या अनाथाचा कधीच सगा होणार नाही. तरी तुला जे करायचं आहे मी तुझ्यासोबत आहे. दुसऱ्या दिवशी मोहित मुग्धासोबत वृद्धाश्रमात पोहोचला. विश्वासरावांना पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण काही महिन्यापूर्वी विश्वासरावांनी त्याला मोठा माणूस होण्याचा आशीर्वाद दिला होता. कदाचित म्हणूनच आज तो एवढा यशस्वी आहे आणि रोज अनेकांना मदत करतो. त्याने आपल्या शहरात नवीन हॉटेल उघडले आहे. तो नेहमी विश्वासरावांना आठवायचा आणि विचार करायचा की त्यांना भेटून आभार मानायचे, पण त्यांना अशा अवस्थेत भेटेल ते अशा अवस्थेत त्याच्यासमोर येतील याची त्याला कल्पनाही नव्हती. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. तेव्हा त्याने मुग्धाला सगळं सत्य सांगितले. तेव्हा तिचा राग सातव्या आकाशावर होता. मुग्धाने रुग्णालयात बाबांसोबत एक व्हिडिओ बनवला आणि त्यात राहुलला मेसेज पाठवला. राहुल, कदाचित तुला मी आठवत नसेल. मी मुग्धा. मी तुझ्या घराजवळच्या अनाथ आश्रमात बाबांची मनू होते. बाबांची सगळी जबाबदारी मी घेणार आहे. फक्त तुझी परवानगी हवी. तू आम्हाला भेटू शकशील तर मला खूप छान वाटेल. मुग्धाने जाळं टाकलं आणि राहुल त्यात अडकला. एके दिवशी राहुलची पत्नी मेघा म्हणाली, राहुल, ही मुलगी कोण आहे जी सासऱ्यांसोबत तुझं नाव घेऊन तुला शोधते? राहुल घाबरला, पण मुग्धाचं बोलणं ऐकून म्हणाला, अरे, ही खरंच डॉक्टर झाली. बाबांनी या मुलीवर माझ्यापेक्षा जास्त लक्ष दिलं, जास्त प्रेम केलं. माझं नशीब छान आहे म्हणून मी इंजिनियर झालो. मेघा म्हणाली, विचार कर, ती इतकी मोठी डॉक्टर आहे, तिची आपल्या सगळ्यांना किती मदत होईल. आणि बरंच झालं की बाबांचा सगळं खर्च ती उचलते. जा आणि तिला सांग, बाबांनी जे काही केलं त्याचा मोबदला द्यायला हवा. राहुल घोड्यावर स्वार होऊन जसा काय पोचला तिथे मुग्धा त्याला पाहून म्हणाली, अरे, अजिबात बदलला नाहीस रे तू. आजही तुझ्या चेहऱ्यावर राग आणि मत्सर दिसतोय. मला फक्त तुझ्याबद्दल एकच तक्रार आहे. तू बाबांशी असं का वागतोस? विश्वासरावांनी राहुलला पाहताच त्यांच्या शरीरात हालचाल झाली. मुग्धा म्हणाली, इतके दिवस ते प्रेतासारखे होते, पण आज तुला पाहताच त्यांच्या शरीरात जणू प्राण आलाय. तू त्यांना इथे एकटे सोडून गेलास. कुणी आपल्या वडिलांशी, बाबांशी असं करू शकतो का? राहुल म्हणाला, तुझ्याकडे काय पुरावा आहे की मी त्यांना सोडलं? तू म्हणतेस की त्यांनी तुझ्यासाठी खूप काही केलं. मग तूच या म्हाताऱ्याची सेवा कर ना. ही जबाबदारी मी घेऊ शकत नाही. मग मुग्धाने राहुलला एक जोरदार कानाखाली मारली आणि म्हणाली, आज तू आपल्या पायावर उभा आहेस म्हणून हे सगळे तुझ्याकडे लाचार झालेत का? त्यांचे सगळे पैसे हडप केलेस आणि त्यांना इथे सोडलंस. त्यांच्याकडे इतके पैसे होते की तू जबाबदारी घेतली नसतीस ना तर ते आरामात आयुष्य जगले असते. राहुल भडकला आणि म्हणाला, तू काय म्हणतेस मी फसवणूक केली? यासाठी तू मला इथे बोलावत होतीस का? हे सगळं ऐकवण्यासाठी केलं असेल तर तू काय करणार? एवढ्यात मोहित आला आणि म्हणाला, भाऊसाहेब, आम्ही काही करणार नाही, पण पोलीस आणि संस्थावाले तुमच्यासोबत नक्कीच काहीतरी करतील. राहुल म्हणाला, माझ्या बापाचा चांगुलपणाचा हा परतावा दिलास मुग्धा. ती म्हणाली, मी तुला बाबांची जबाबदारी घे फक्त एवढेच सांगायला बोलवलं की आज तू तुझ्या वडिलांशी चुकीचं केलंस. उद्या तुझा मुलगा तुझ्याशी असंच वागेल, कारण तो आणि सगळं जग तुला पाहत आहे. आम्ही मागे वळून पाहिलं तेव्हा मीडियावाले त्याला लाईव्ह टीव्हीवर दाखवत होते. त्याने मग झटकन आपला चेहरा लपवला. त्यानंतर मुग्धा म्हणाली, मुलं असं का करतात की त्यांना जगासमोर आपला चेहरा आणि नाव लपवावं लागतं? तुला काय माहीत आईवडिलांचं असणं म्हणजे काय असतं? आमच्यासारख्या अनाथांना विचार, जे आपलं कोणी असावं म्हणून तडफडतात, रडतात. मुग्धाचे शब्द राहुलच्या हृदयाला चिरत होते. त्याच्या नजरा खाली पडल्या होत्या. ती म्हणाली, मला फक्त हा संदेश द्यायचा होता की आज तू तुझ्या आईवडिलांचा सगा नाही झालास, तुझंही कोणी सगा नसेल एवढं लक्षात ठेव. कारण जो आपल्या बायको, आपल्या आईवडिलांचा सगा होत नाही तो बायको, तिचे आईवडील आणि मुलांचा सगा कसा होऊ शकतो? मुग्धाने पोलिसांसमोर विश्वासरावांची सर्व जबाबदारी स्वीकारली आणि राहुलला सर्व नात्यांपासून मुक्त केलं. वडिलांना फसवल्यामुळे पोलिसांनी राहुलला अटक केली. सुमारे 6 महिन्यांनी राहुल घरी आला, पण त्याला झोपच लागली नाही. त्याने ठरवलं की आपल्या वडिलांची सगळी संपत्ती वृद्धाश्रमाच्या नावावर करेल. मेघाने खूप विरोध केला, पण राहुल आपल्या निर्णयावर ठाम राहिला आणि म्हणाला, मी माझ्या पापांचे प्रायश्चित्त करेन. मला नको आहे की माझ्या म्हातारपणात माझा मुलगा मला वृद्धाश्रमात सोडून येईल. नंतर मुग्धा म्हणाली, बाबा, तुम्ही मला ओळखलत का? मी तुमची मिनू आहे. विश्वासराव आनंदाने म्हणाले, माझी मिनू डॉक्टर झाली आहे. तिथे उभा असलेला मोहित म्हणाला, बाबा, आणि तुम्ही मला ओळखलात का? तुमच्या आशीर्वादामुळे आज मी मोठ्या हॉटेलचा मालक झालोय. तुम्हाला माहीत आहे का, त्या हॉटेलचं नाव मी विश्वास असं ठेवलं आहे. विश्वास हॉटेल, जे तुमच्या नावाने ओळखलं जातं. विश्वासराव हसत म्हणाले, बाळा, असंच यश मिळवत जा. माझा आशीर्वाद तुम्हा दोघांवर कायम असेल. विश्वासराव म्हणाले, मुग्धा, मला पाणी दे. मुग्धाने त्यांना पाणी दिलं आणि त्यांच्या छातीवर हात टाकला. तेव्हा त्यांनी कायमस्वरूपी डोळे बंद केले. जणू काही ते न्यायाचीच वाट पाहत होते. त्या दिवशी मुग्धा खूप रडली आणि म्हणाली, आज मी पुन्हा एकदा अनाथ झाले. जगात माझ्यासाठी फक्त तुम्ही एकटेच होतात. आज तुम्ही गेलात आणि मला तुम्ही पुन्हा अनाथ करून टाकलं. मोहितने राहुलला विश्वासरावांच्या मृत्यूची माहिती दिली आणि अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. जेव्हा मुखाग्नी देण्याचा वेळ आला तेव्हा राहुलने मुग्धाकडे पाहून म्हटलं, हा अधिकार खरं तर मुग्धाचा आहे. तीच तर बाबांची खरी मुलगी आहे. आणि त्या दिवशी मुग्धाने विश्वासरावांना मुखाग्नी दिला. मित्रांनो, अशा प्रकारे विश्वासरावांचा अंत झाला आणि राहुललाही त्याच्या कृत्याचा पश्चाताप झाला. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या आईवडिलांना चांगले चांगले सांभाळा, त्यांना खूप जीव लावा, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ नक्कीच येईल. आईवडिलांना एखाद्या कचऱ्याप्रमाणे वृद्धाश्रमामध्ये सोडून देऊ नका. उद्या तुमच्यावरही ही वेळ नक्कीच येईल एवढे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.